पुण्यातला दुसरा दिवस आहे, म्हणजे तिसरा दिवस म्हणायचा आज. आणि असं झालंय मित्रांनो की बाबा काय सुचना, डोकंच बंद पडतंय. कधी लेकरांची आठवण येते, तर कधी लेकरं तुम्हाला सांगतो आठवण काढतात, कधी बायको. तर काल एक रील्स टाकली होती मी माझ्या इंस्टाग्रामला, असं फोटो प्रियंकाचं, माझं, लेकरांचं, ऑल फॅमिलीचं जुळवलं आणि एक त्यावरती सॉन्ग टाकलं आणि व्हिडिओ बनवला. टाकलं तर प्रियंकाने ते बघितलं आणि बसले रडत. आता काय करावं, व्हिडिओ पण नको का टाकाय? मग मी कॉल केला तिला, अगं काय करते काय नाही म्हणले, अहो ते रील बघितली मला मनानेच रडू आलं, दोनदा मी रडली. अगं म्हणलं त्यात रडायचं काय, मी काय कुठे गेलो फिलो काय, येतोय म्हणलं लगेच येतो. असं त्यांना घरच्यांना नादी लावत असतोय, 2 दिवसात येतो, 1 दिवसात येतो, कुठं नाही जात, हे ते अशा गोष्टी बोलत असतोय मी. त्यातल्या त्यात राधूला कळतंय म्हणून राधू आहे ना तुम्हाला सांगतो जीव लावते लय, तिला समजा गोष्टी कळतात. दुर्गा काय मोबाईलच्या नादी लागते, पण ओमला तुम्हाला सांगतो कळतं, पण ते सारखं उठलं पप्पा पप्पा करतो. आता पब्लिक असं येतं, सांगायचा उद्देश बघा, म्हणजे समजायला नाव नाही ठेवत की पहिले मी घरी होतो तर म्हणत होते की बघा काहीतरी सोमादादा तुम्ही साईड बिझनेस करा, काहीतरी करा, आताच लहान लेकरं आहेत तोपर्यंत, परतच्याला अवघड होईल. हां बरं, आता मी घर सोडून इथं कामाला आलो तर आता काय म्हणतात, लेकरांची काळजी नाही, लहान लहान लेकरं आहे तोपर्यंत आईबापाने लेकरांपाशी थांबलं पाहिजे, ते एकदा मोठी झाली त्यांना कळते झाल्यावर पुन्हा काय उपयोग आहे. आता आहेच की प्रियंका, आणि काय काय पब्लिक म्हणते प्रियंकाला आता खरं तुमची गरज होती, तुम्ही सोडून गेला. आता मला डोकं चलत नाही नक्की काय करावं आणि काय नाही, डोकं नुसतं हँग झालं बघा. तर काम बघाव का घर बघाव का साईड बिझनेस का काय काय, नुसतं डोकं हे झाले. मग आता निघालोय मी कामावरती, म्हणलं चला आपले अपडेट देत राहावं. कधी कधी असं वाटतं की प्रियंकाला एकटीलाच म्हणावं की तुझं तू यूट्यूब चॅनल म्हणजे करत राहा, मला काय यात इंटरेस्ट नाही, माझे मी काम करतो, हे चॅनल बंद करावं असं वाटतंय मला. मग राहून राहून वाटतंच की रोज हो का आता टायमिंग झाला आहे, मला 9 वाजेपर्यंत ऑफिसला पोचायचं असतं, आता जवळजवळ 8:30 वाजल्या. आता इथं ब्लॉग बनवायचा, हे करायचं आणि अपलोड करायचा, तिथून इथून जवळजवळ 10 किलोमीटर जायचं या. मग हे रोजच्या रोज तुम्हाला सांगतो काय बोलावं काय नाही, आणि रोजचंच आपलं रोजचं मड त्याला कोण रड, रोजचंच गारा नाही. प्रियंका उठली, पोरं उठली, राधून कॉल केला आणि राधू खरंच रात्री रडली. राधू नाही पप्पा पप्पा करत होते, तेवढ्यात माझा कॉल गेला.
आणि तिने आवाज ऐकला आणि बसली रडत. व्हिडिओ कॉल चालू होता. म्हणलं, ए बाळा, काय झालं, काय झालं रडा? नाही हो म्हणली, ते आता तुमची आठवण काढत होते, तेवढा तुमचा कॉल आला म्हणून लागले रडाय. म्हणलं रडू नको, मी येतोय म्हणलं, रविवारी येतो की म्हणलं. हो का आता असं कॉल केला की असं आलो तुझ्यापाशी म्हणलं. तेव्हा थोडी हसली, पण रडत होते. मग मला सांगा, तेवढ्या पुरतं आपण चेहरा स्माईल दाखवायची, पण वाईट वाटतंच की मग कसं कामावर लक्ष लागल. आणि मी काय तुम्हाला दाखवतोय, काल तुम्हाला सांगतो पिंपरीला गेलो, चिंचवडला गेलो, भोसरीला, इकडं निगडीला गेलतो. बरं माझ्या जुन्या ठिकाणी मी 2000 मला वाटतं 6 का 7ला इथं पुण्यात सुद्धा होतो. परत त्याला हे नाही 17ला का 16ला इथं पुण्यात होतो. त्या टायमिंगला तुम्हाला सांगतो, जिथं माझे मित्र होते जुने सर्कल माझं फ्रेंड, तिथं पण मी जाऊन आलो, पोरांची गाठी भेटी घेतल्या, ब्लॉग काय कुठं बनवलं नाही. आणि बरेच जण म्हणले की बाबा तुला लग्न झालं, 3 लेकरं झाली, आमच्या अजून लग्न नाहीत, हे ते लय लवकर फॅमिली तू गुंतला बाबा, मग काय नियोजन आहे तुझं, फॅमिली घेऊन यायचं काय, अशा गप्पा गोष्टी झाल्या. तर पोरं म्हणत होते तुला एवढं पेमेंट येत आहे, एवढं चांगलं सोशल मीडियावरती तू या एवढे चाहते बनवले. आणि बऱ्याच जणांना माहीत नव्हतं हे पांडू हे माझा भाऊ आहे. इथं आल्यानंतर समजलं, अरे म्हणले ते ह्याचं तर आम्ही व्हिडिओ बघतो समजा, आमच्या घरचे रोज बघतात, म्हणलं भाऊ आहे बारका, खरंच वाटत नव्हतं कोणाला. फोटो वगैरे दाखवलं, अरे बापरे म्हणले. मग मला फक्त गुरुवारी सुट्टी असते इथं, बाकी फुल हप्ता काम असतंय. काम म्हणजे काम काहीच नाही, काम काय असतं या ह्या कंपनीची ऑर्डर घ्यायची, त्या कंपनीत जायचं द्यायची. त्यात एका ऑर्डरमध्ये दिवस पण जातो कधी कधी, कारण ते ऑर्डर असते 50-60 किलोमीटर, 70 किलोमीटर, कधी 30 किलोमीटर, ते छोट्या छोट्या कागद घेऊन जायचा, सही घेऊन यायची ना ऑफिसला पोच करायचा. आणि तुम्हाला सांगितलं आपली स्वतःची गाडी, गाडीचं पेट्रोल वगैरे काय रेडिंग असेल त्याप्रमाणे ते देतात, तसं असतं. तर आता सकाळी उठलो, आता आज माझा मित्र पुण्याला गेलेला येईल, ते मुंबईला गेलेला ऑर्डरला येईल, मग आम्ही दोघं जण असं बघितलं. आता तिथं बॅग येत्या ठेवल्या, तिथं कपडे माझे, आता तिकडं माझे कपडे येते हे अशी हो का इकडं हे रूम असं इकडं हे. आता काय तुम्ही माणसानं काय काय हो का समजा व्यवस्थित आहे, जाग्यावर आहे, सिटी चांगली इकडं. हे कोणाकोणाच्याला ओळखीचं असं बघा, इकडल्या एरियात आहे मी चांगलं आहे. तर प्रियंकाला मला काळजी करू नका, तू काळजी करू नको, मला काळजी लावू नको. काय होतंय मग कामावर लक्ष लागत नाही काय ना. आणि इकडं दिवसभर फिरायला लागतंय, पाणी पण इकडलं व्यवस्थित नाही बघा.
कसं आहे काय काय बरं सांगितले आता प्रियंकाला काहीतरी निर्णय घ्यायला म्हणलं, ते रूम पण बरोबर नाही म्हणलं. बरेच जण फॅमिली म्हणले की ते रूम बदल, रूममध्ये रूममुळं तुम्ही कधीच उपजार आला ना त्या रूममुळं. नाही मी आलो ना लेकरं ना बायको, बायको तब्येत आहे अशी. दुसरी गोष्ट कर्ज पाणी होत गेलं, एवढा पैसा 70-80 हजार महिना येतो, कधी लाखाने आलं पण कधी जवळ टिकलं नाही, त्याला 10 मार्ग दुखणे बहाणे मागं, राधोमध्ये आजार होते पणाशी गेलं तीनदा, दुर्गा माता ओम माता प्रियंका पडते सारखी. ह्या अशा गोष्टी ना तिथं बऱ्याच गोष्टी माणसं म्हणतात की बाबा काय देवधर्म नसतं, पण असतं या सत्य असते. तर असा निर्णय घेतला की बाबा आता असं तसं तर सुट्ट्या लागल्यानंतर त्याला मी इकडंच आणणार आहे, फक्त राधूमुळं. कारण राधूला तर आता वरल्या घरी ठेवलं तर तिला नाही करमणार, कारण कालच म्हणत होते कृष्णाने मला हाणलं असं तसं लई चाव चाव केलं, त्यामुळं पण ते बसले होते टेन्शनमध्ये. ओमला तसलं पोलिओ डोस दिलाय कुठं पायात काय तसलं इंजेक्शन, तर पाय मरणात सुजलाय तो आला, त्याला पण पाय उचलून द्यायला नाही. प्रियंकाला दुर्गाला बघावं का राधूला का तिला पण. पण काय गोष्टी लहान वयातच म्हणजे जबाबदारी पडल्या ना ज्या त्या वयात चांगलं असतंय, कळतं परपंच काय असतो, संसार आपलं काय, बाजारला कसं जायचं, किराणा कसं आणायचा, नवरा नसला तरी लेकरं कशी सांभाळायचे, नवरा असल्यावर आणि नसल्यावर किती फरक आहे, हे तिला लवकर हुशार होऊ द्या. जर मी तर तिला नेहमी सावलीत ठेवलं माझ्या, तर तिला काय गोष्टीच्या मार्केटमधली जाणीव होणार नाही, पब्लिसिटी म्हणजे काय कळणार नाही, बाहेरची लोकं कशी आहेत काय कळणार नाही. हुशार व्हावं ते पण ह्याच वयात. अचानक समजा कधी मला काय झालं किंवा बसून राहिलो घरामध्ये, तर तिने काय गोष्टी पार कराव्यात, कोणावर अवलंबून राहू नये, किंवा पूजेनेच मला साखर आणून द्यावी, भाऊजीने दवाखान्यात घेऊन जावं, ह्या गोष्टी स्वतः पण शिकले पाहिजे. त्यासाठी पण मी थोडं कठोर मन करतोय, कारण की म्हणत्या कुछ पाने के लिए कुछ खोना पडता, म्हणजे कठोर मन केल्याशिवाय पण काय गोष्टी सक्सेस होत नाही त्या, म्हणून त्या विचारांवरती मी चालतोय. असो, बाकी तुमचा सपोर्ट आहे. बघू मी ह्या 2 दिवसात 2 दिवस व्हिडिओ टाकेन, नंतर व्हिडिओ पण बंद करणार आहे. कारण काय होतंय रोजचंच घरचं रोजचं घेतलं आणि वेळ पण भेटत नाही. चला दाखवतो आजचं माझं काम काय आहे ते. आता मी कुठं जाणार स्टार्टला आणि कुठनं ऑर्डर घेऊन कुठं जायचं ते पूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतो. उद्याच्या व्हिडिओमध्ये बघा, विसरू नका.